नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात फोर के चॅनल. आजकाल जिकडे तिकडे लोकसभा निवडणुकीचे वातावरण चालू आहे आणि आपल्या मावळ मतदारसंघात पण निवडणुकीची रणधुमाळी जोरात चालू आहे. तशातच फोर के चॅनल वेगवेगळ्या उमेदवाराची भेटीगाठी घेत आहेत. अशातच आपल्याबरोबर आहेत अपक्ष उमेदवार लक्ष्मण सदाशिव अढाळगे साहेब. सर्वप्रथम आपलं अभिनंदन, आपण एवढं मोठं पाऊल उचललं आणि लोकसभा निवडणुकीला उभे राहिले, त्याबद्दल पहिल्या अभिनंदन. आपल्याला का वाटलं आपण ही लोकसभा निवडणूक लढवावी?
नाही, माझी बरेच दिवसापासून इच्छा होती, म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवपासून, एकोणीसशे नाईन नाईन एक्क्याण्णव साली मी पनवेलला आलो, तर एकोणीसशे नव्याण्णवपासून माझी इच्छा होती की आपण काय लोकसभेला उभं राहावं, अशी माझी खूप इच्छा होती. घरची परिस्थिती, मुलांची शिक्षण याच्यामुळे मला ती परवानगी मिळत नव्हती. आता मार्च दोन हजार तेवीसमध्ये मी रिटायर झालो, जानेवारी जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये मी रिटायर झालो. आता सगळ्या जबाबदाऱ्या घरच्या संपलेल्या आहेत ऑलमोस्ट, म्हणून मी निर्णय घेतला की ही निवडणूक सध्या आपण लढवायची.
पण
आणि थोडंसं वातावरण पण राजकीय जरा म्हणजे थोडंसं असं हे वाटतंय की त्या चांगले असे तत्वनिष्ठ असे कार्यकर्ते पुढे यायला पाहिजेत असे.
पण आपल्याला लोकसभा निवडणूक का वाटली? कारण की लोकसभा निवडणूकचा मतदारसंघ खूप मोठा आहे त्या मानाने आणि अपक्ष लढत असला आपल्या लोकसभा विधानसभा पनवेल सोडून लोकसभा निवडणूक का लढवावी असं वाटलं?
कारण नगरसेवक म्हणा किंवा महापौर, नंतर विधानसभा, राज्य, मला याच्यापेक्षा नॅशनल लेवलला नॅशनल लेवलला जाऊन राज्यासाठी राष्ट्रासाठी काहीतरी चांगलं करायचं आहे. आणि असं तसं जर सुरुवात केली मी तर खूप प्रवास प्रवास खूप मोठा होईल आणि कदाचित आयुष्य कमी पडेल. म्हणून मी असा विचार केला की आपण लोकसभेपासून लोकसभेला डायरेक्टली अप्लाय करायचं म्हणून आपण.
निवडणूक लढवण्याचे मुख्य तीन हेतू असतात.
हां,
एक जिंकण्यासाठीच निवडणूक लढवली जाते, एक कुठचा तरी उमेदवार पाडावा म्हणून एक उमेदवार लढवले जाते लढवली जाते आणि एक फक्त हौस म्हणजे मजा म्हणून निवडणूक लढवली जाते. तर आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये येता?
मी पहिल्या पहिल्या कॅटेगरीमध्ये येतो. मी कोणाला पाडण्यासाठी उभा नाहीये, मी कोणावरही एक शब्दाने आतापर्यंत टीका केलेली नाही, करणारही नाही. आणि हाऊस माऊस वगैरे मी ग्रॅज्युएट बी इलेक्ट्रिकल आहे मी. हाऊस माऊस करण्याकरता इलेक्शन हे साधन असू शकत नाही.
बरं, हा लोकसभा मतदारसंघ खूप मोठा आहे, जिकडे हा भौगोलिक
भौगोलिक भौगोलिकदृष्ट्या हा लोकसभा मतदारसंघ खूप मोठा आहे. इकडे पनवेल, खारघर, नंतर तुमचं उलवे येतं, उरण, कर्जत, पिंपरी चिंचवड, वडगाव, लोणावळा, मला वाटतं हे फार फार मोठा भौगोलिक हे आहे.
खाली तीन खाली तीन विधानसभा क्षेत्र, वरती तीन विधानसभा क्षेत्र.
वरती हो.
मग एवढा मोठा मतदारसंघामध्ये आपल्याकडे किती आपल्या पाठी किती कार्यकर्ते आहेत ज्यांच्या पाठी तुमच्यासाठी जे कार्यकर्ते काम करणार?
कार्यकर्ते तसे मी कुठल्या पक्षाचा वर नाही, अपक्ष आहे, पण तरी मला बरीच लोक मदत करतात स्वतःहून. त्यामुळे म्हणजे कार्यकर्ते मोजता येतील असे नाही आहेत, पण मला सगळे लोक मला मदत करतात, काय लागेल ती मदत करतात मला.
लोकांनी आपल्यालाच का मत द्यावं असं आपल्याला काय वाटतं?
कारण तुम्ही जर प्रत्येक उमेदवाराबद्दल माहिती जी दिलेली असते ती जर पाहिली तर प्रत्येक उमेदवारावर काही ना काही गुन्हे दाखल असतात. एवढे गंभीर गुन्हे, एवढे एक गुन्हे दाखल, ते अमुक तमुक. माझंही तुम्ही चेक करू शकता की एकही गुन्हा दाखल झालेला नाहीये, कुठलाच दुकान गुन्हा नाही, काही नाही, निष्कलंक आहे एकदम. आणि निस्वार्थपणे मी रामा मला राष्ट्राची सेवा करायची.
बरं, आपलं राजकीय करिअर काय, राजकीय पार्श्वभूमी काय?
राजकीय पार्श्वभूमीवर काही नाही, पण शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा घेऊन मी पुढे जाणार आहे.
आपण कधी सामाजिक काम केलं का? सामाजिक क्षेत्रात काम केलं का? समाजसेवा वगैरे
नाही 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 केली, नाही केली. स्पष्टपणे सांगायचं तर नाही केली, नाही.
नाही केली. डायरेक्ट आपण लोकसभा निवडणुकी
हो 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 मी डायरेक्टली उभा राहिलो.
आपण लोकसभा निवडणूक लढवत आहे. सर्वप्रथम घरच्यांचं सपोर्ट, सहकार्य कसं आहे आपल्याला?
घरच्यांचा घरच्यांचा सपोर्ट आहे, पण पण समटाईम they are neutral, ते न्यूट्रल आहेत, त्यांचं याबद्दल काही हे नाही आहे, ते न्यूट्रल आहेत. तुम्हाला हे तुमची इच्छा आहे तुम्ही करा.
निवडणूक बोलल्यावरती खर्च असतो, खूप बाबीचा खर्च असतो. खुद्द निवडणूक आयोगानेच लोकसभा निवडणूक पंचावन्न लाखाचा खर्च आहे.
पंचावन्न लाखाचं केलेलं आहे
हा, तर याबद्दल आपण आपलं नियोजन कसं आहे?
माझं नियोजन. म्हणजे पंच्याण्णव लाख जरी दिले असले तर माझा खर्च पंच्याण्णव हजाराच्या आतच राहील, या हिशोबाने मी नियोजन केलेलं करणार आहे.
ओके.
पंच्याण्णव हजाराच्या आतमध्ये म्हणजे तेवढं that that much I can manage. बाकी मी कोणाकडनं काही डोनेशन घेतलेलं नाही, काय नाही, कोणाकडनं काय. माझी आपले जे काही मंथली याच्यातून म्युच्युअल फंड किंवा शेतातून जे काही उत्पन्न येतं त्याच्यातून मी ही निवडणूक लढवणार आहे.
समोर मोठे मोठे तुल्यबळ उमेदवार आहेत, जसे बारणे साहेब दोन वेळा निवडून आले, संजय बागल यांच्या पाठी शिवसेना मोठे पक्ष आहेत. ते दोन तुल्यबळ असताना आपला निभाव कसा लागेल याच्यातून?
कारण आता ही गोष्ट खरी आहे, पण उमेदवार पाहिले तर तेहतीस उमेदवार आहेत. तेहतीस उमेदवार काही ना काही मतं घेऊन जाणार प्रत्येक मतदार. कदाचित त्याच्यामध्ये मला माझा फायदा होऊ शकतो, मतविभाजनामुळे माझा फायदा होऊ शकतो. कारण पक्षीय राजकारणाला लोक कंटाळलेली आहेत एवढं की लोकांना सांगतायत ना हा पक्ष कुठला किंवा तो पक्ष कुठला, हा उमेदवार कुठल्या पक्षाचा, तो उमेदवार कुठल्या पक्षाचा, म्हणजे थोडं गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
लोकसभा निवडणूक शक्यतो देश पातळीच्या प्रश्नासाठी लढवली जाते, तर आपल्या मतदारसंघात देश पातळीचे नॅशनल प्रश्न काय असे आहेत असं वाटतं आपल्याला?
हा बरोबर बरोबर बरोबर. त्यापेक्षा मी असं मी काय करणार, निवडून आलो तर मी काय करेन हे सांग.
आता तो नंतरचा प्रश्न तो.
नाही, मी मी त्याचं उत्तर देतो म्हणते.
हा, बरं ठीक आहे.
हा मग हा मी मी जर निवडून आलो, सर्वप्रथम माझं एक हे आहे की इस्रो बद्दल आपण ऐकलेलं आहे.
मग आपण निवडून आल्यावर काय करणार? हा
इस्रो हे दक्षिण भारतात एक आपली शास्त्रीय संस्था आहे ती, आणि पण त्याला लागणारे इंजिनियर्स जे आहेत ते आपल्या इथं कुठं तयार होत नाहीत, तर त्यासाठी कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज जे आहे ना ते त्याच ठिकाणी आहे.
हा
तर तसे एखादं इंजिनिअरिंग कॉलेज पनवेल किंवा मावळमध्ये जर आपल्याला उभारता आलं, इस्रो त्याच ठिकाणी राहील, पण त्यासाठी लागणारा मॅनपॉवर इंजिनियर्स आपण जर इकडे तयार केले तर ती एक गौरवाची बाब असेल असं मला वाटतं.
हा,
आणि देश पातळीवर असं कार्य करणं मला वाटतं मी जर सांसद म्हणून गेलो की तर त्यामुळे त्यावेळी मला हे सोपं पडेल त्यांना कन्व्हिन्स करणं, हा प्रश्न त्यांच्यासमोर मांडणं, ही ही एक हे झालं. आणि दुसरं
आपल्या भागात पाणी प्रश्न खूप कठीण परिस्थिती आहे, म्हणजे खूप गंभीर प्रश्न आहे.
हो
आणि आता उन्हाळा तर किंवा गेले कित्येक वर्ष बघतोय आपण सिडको आल्यापासून पाण्याची प्रश्न परिस्थिती हमेशा बिकट असते. याबद्दल आपण काय करणार?
नाही, पाण्याच्या पाण्याच्या याच्याबद्दल एकूण लोकसंख्या आणि त्या सध्या असलेले आपल्याला रिसोर्सेस म्हणजे कुठली कुठली धरणं आपल्याकडे आहेत. मला वाटतं बाळगंगा धरण सिडकोकडे होतं, ते पण मला वाटतं अजून फायनलाइज झालेलं नाहीये. तर हे अर्धवट राहिलेले जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर कसे मार्गी लागतील हे हे पूर्ण करायचा मी प्रयत्न करेन.
इकडे प्रॉपर्टी टॅक्सचा पण खूप मुद्दा आहे, तुम्हाला तर माहिती आहे.
Property tax
property tax बद्दल तुमचं काय मत आहे? प्रॉपर्टी टॅक्स भरावा की नाही भरावा?
प्रॉपर्टी टॅक्स डबल दरानं असा आकारला जातो असं लोकांचं त्या म्हणणं आहे.
आपल्याला काय वाटतं, डबल आहे की सिंगल आहे की बरोबर आहे? आपण भरला का प्रॉपर्टी टॅक्स?
आम्ही मी प्रॉपर्टी टॅक्स भरला होता,
हा, कधी भरला होता?
मी मागच्या वर्षीच भरला होता, मी या वर्षी नाही भरला अजून.
अच्छा, प्रॉपर्टी टॅक्सचा विषय नक्की आपल्या इकडचा माहित नाही.
नाही माहिती आहे मला, मला लीना गरड हा हा त्या खारघर कॉलनी फोरममधून तो इश्यू घेत आहेत त्या ते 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 माहिती आहे.
हा,
फक्त की ज्या ज्या ज्यावेळेस सर्व्हिसेस सिडको देत होती त्याचा प्रॉपर्टी टॅक्स एन एम सीनं आकारू नये किंवा मागच्या तारखेपासून आकारू नये असा काहीतरी तो मुद्दा होता.
अजून आपल्याकडे केंद्र सरकारचे कोणते कोणते प्रोजेक्ट आहेत इथे आपल्या आपल्या मतदारसंघात?
केंद्र सरकारचे प्रोजेक्ट पनवेल पासून इकडे या भागात हायवेचे असतील, एक्झॅक्ट असं सांगणं कठीण आहे मला. सध्या लाईव्ह कुठले प्रोजेक्ट आहेत सध्या?
बरं, आपण आपल्याला बीजेपी पक्ष आवडतो की काँग्रेस आवडतो? म्हणजे प्रत्येक पक्षाची विचारधारा वेगळी असते. आपण बीजेपीच्या विचार थांबा, बीजेपी विचारावर आहात की काँग्रेसच्या विचारावर आहात?
मी हा मी अशा पक्षाला मानतो की जो पक्ष समाजातील सर्व स्तराला, सर्व थराला, सर्व जातींना, सर्व पंथांना एकत्र घेऊन जाईल अशा पक्षाला मी मानतो.
नाही, सर्व पक्ष मानतातच हो, सगळे असंच बोलतात.
मग मी त्या पक्षाला मानणार आहे. अमुक एक पक्ष पक्षाबद्दल मी माझं मत व्यक्त करणार नाही.
समजा भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीत दोनशे सत्तर सीट मिळाले आणि तुम्ही निवडून आले, नरेंद्र मोदी तुम्हाला बोलले आमच्या पक्षाला सहकार्य, आमचं सरकार बनायला आम्हाला मदत करा, आपण सहकार्य करताल का?
त्याचा मी त्यावेळेस विचार करून उत्तर देईन. त्या त्यावेळेस काय परिस्थिती असेल त्याच्यावर हे हे असं माझं उत्तर असेल. पण तरी मी तत्वानं वागणारा माणूस आहे, तत्वाशी हे करणार नाही.
तर देशपातळीवरचे अनेक प्रश्न आहेत. भारताने आता दुसऱ्या देशात युद्ध चालू आहे, रशिया आणि युक्रेन वॉरमध्ये, त्याच्यामध्ये भारताने भाग घ्यावा की नाही घ्यावा?
रशिया आणि चालू आहे. मला वाटतं भारतानं भाग भाग घेऊ नये शक्यतो. याच्या आधीची भारताची भूमिका ही अशी राहिलेली आहे की भारत हा नेहमी तटस्थ राहिलेला आहे आणि यावेळी भारतानं तटस्थ राहावं ते जास्त चांगलं आहे. म्हणजे इस्रायलची बाजू घेणं किंवा इकडे यांची पॅलेस्टाईन असतील त्यांची बाजू घेणं किंवा युक्रेन आता युक्रेनची असेल, असं कुठल्याही पर्टिक्युलर देशाची बाजू घेणं, भारत भारत याच्या आधी तटस्थ राहिलेला आहे आणि इथून पुढे म्हणजे थोडंसं तटस्थ भूमिका घेतलेली चांगली.
आपण आपण बघतो इस्रायल आणि इराणचं युद्ध मध्ये मध्ये चालतं बंद होतं. इस्रायल पण आपल्यासाठी महत्वपूर्ण आहे, इराण पण आहे.
इराण पण महत्वपूर्ण
तर आपण कोणाची बाजू घ्यावी?
नाही. आपण तटस्थ राहून आपण दोघांशी मैत्री ठेवावी.
तर आपण काय संदेश देणार लोकांना आपल्याला मतं द्यावा म्हणून?
उमेद महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस सीट्स आहेत. उमेदवार शिकला सवरलेला बघा, ग्रॅज्युएट असेल हे असेल, आणि खरोखर प्रश्न विचारून त्याला भांडावून सोडा. तर त्याच्यात त्याला त्यालाही वाटलं पाहिजे की मी संसदेत जायच्या आधी आधी लोकांशी बोललं पाहिजे, लोकांचे काय प्रश्न ते जाणून घेतले पाहिजेत आणि मग मी संसदेत जाऊन ते त्या ठिकाणी ते प्रश्न मांडले पाहिजेत.
नाही नाही लोकांनी तुम्हाला का मत मत म्हणजे तुम्हाला लोक, तुम्ही निवडणुकीला आता उभे आहात, लोकांनी मतं द्यावी म्हणून तुम्ही काय लोकांना सांगणार? तुम्हाला मत द्यावी म्हणून तुम्हाला का मतं द्यावी म्हणून तुम्ही काय सांगणार लोकांना की मला मी हे हे करेल, मी ते करेल, त्याच्यामुळे मला मतं द्या? तुम्ही काय ठरवलं जनतेसाठी करायचं?
जनतेसाठी म्हणजे महिन्यातून एक दिवस जनतेसाठी प्रत्येक गावासाठी एक दिवस काढू शकेल मी. जर निवडून आलो तर एक दिवस काढीन आणि तिथल्या ज्या काही समस्या असतील तर त्यांच्या जाणून घेईन समस्या, आणि त्या समस्या मी संसदेत मांडल्या तर फक्त त्या गावातली समस्या नाही, ती समस्या पूर्ण देशाची समस्या जर असेल तर ती समस्या मला सोडवता येईल.
आपण एक आता बोलले की मी जर निवडून आलो तर हे करेल ते करेल, समजा निवडणूक अपेक्षा आपण लोकांना वारं सोडणार?
नाही, लोकांना वारंवार कसं सोडणार नाही. नाही, समाजाबद्दल काही जाणीव आहे, राष्ट्राचं आपण काहीतरी देणं लागतो म्हणून तर याच्यात उतरलो ना, बाकी वेगळा कुठलाही अर्थ नाही. नाही तर एकोणतीस तारखेपर्यंत मागे घ्या मागे घ्या असं काहीतरी त्या ठिकाणी आव्हान वगैरे करत होते, पण आम्ही त्याकडे लक्ष लक्ष दिलेलं नाही. एका दोघा लोकांनी माघारही घेतली, पण आम्ही माघार घेतलेली नाही आणि मी घेणारही नाही माघार मी, कारण मी तत्वानं वागणारा माणूस आहे.
आपण आपलं म्हणजे आपण काय करत होता, म्हणजे आपण व्यवसाय कामधंदा?
मी सिडकोमध्ये नाईन्टी एकोणीसशे एक्क्याण्णव साली जॉईन झालो. त्यानंतर मला प्रमोशन म्हणून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून राहिलो आणि शेवटी शेवटी मला इन्चार्ज पद दिलं सुपरिटेंडिंग इंजिनियरचं. आणि ते जानेवारी नाईन्टी जानेवारी ट्वेंटी थ्रीला मी रिटायर झालो. सध्या मी शेती करतोय, जाऊन येऊन शेती करतोय.
ओके, ठीक आहे. निवडणूक आयोगाने निवडणूक उमेदवारांना पंच्याण्णव लोकांची खर्चाला मर्यादा घातली, ही आपल्याला योग्य वाटते की कमी पाहिजे की जास्ती पाहिजे?
मर्यादा नाही, ते आपल्या मी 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 अपक्ष आहे. पक्षाचा फौज फार मोठा असतो, खर्चही मोठे असतात. मी अपक्ष त्याबद्दल मी बोलू शकत नाही कमी आहे का जास्त आहे. मी त्याबद्दल, कारण मी माझं लिमिट सांगितलं, मी पंच माझ्याकडे पैसेच नाही आहेत, पंच्याण्णव हजाराच्या आतच बसवणार आहे मी सगळं.
ओके, ठीक आहे. तर हे होते लक्ष्मण सदाशिव अढाळगे साहेब, जे आपल्या मावळ मतदारसंघातून लोकसभेसाठी उभे राहिलेले आहेत. आताच फोर के चॅनलतर्फे मी त्यांचा परिचय करून दिला. आपल्याला भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you. खरोखर मना मनापासून आभार तुमचे, मनापासून आभार.
धन्यवाद.